रुपये किमतीची चारशे अडुसष्ट किलोमीटर रस्ते सुधारणेची कामे हाती घेण्यात आली आहेत. त्यातून त्यापैकी तीनशे पन्नास किलोमीटर लांबीची कामे पूर्ण झाली आहेत. टप्पा तीन अंतर्गत सातशे पंचावन्न किलोमीटर रस्ते लांबीची सहा हजार पाचशे एकोणनव्वद कोटी रुपये किमतीची तेवीस कामे हाती घेण्यात आली आहेत. सुधारित हायब्रिड ॲन्युटी योजनेअंतर्गत सहा हजार किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रीट करण्याची कामे सुरू आहेत. या कामांची किंमत छत्तीस हजार नऊशे चौसष्ट कोटी रुपये आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा तीन अंतर्गत सहा हजार पाचशे किलोमीटर लांबीची पाच हजार सहाशे सत्तर कोटी रुपये किमतीची कामे मंजूर असून त्यापैकी तीन हजार सातशे पंच्याऐंशी किलोमीटर लांबीची कामे ही पूर्ण झाली आहेत. सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी पंधराशे किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा एक ची कामे पूर्णत्वास आली असून टप्पा दोन अंतर्गत नऊ हजार सहाशे दहा किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची दर्जोन्नतीची कामे मार्च दोन हजार सव्वीस अखेरपर्यंत पूर्ण करण्याचं नियोजन आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा दोन अंतर्गत अतिरिक्त सात हजार किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा तीन अंतर्गत एक हजार पेक्षा जास्त लोकसंख्या असलेली तीन हजार पाचशे ब्याऐंशी गावं चौदा हजार किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याने प्रमुख जिल्हा मार्गांना, राज्य महामार्गांना आणि राष्ट्रीय महामार्गांना जोडली जातील. या प्रकल्पाची एकूण किंमत तीस हजार शंभर कोटी रुपये आहे. पहिल्या टप्प्यात आठ हजार कोटी रुपयाची कामे हाती घेण्यात येणार आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं नव्याण्णव टक्के काम पूर्ण झाले असून त्यासाठी चौसष्ट हजार सातशे पंचावन्न कोटी रुपये खर्च झाला आहे. इगतपुरी ते आमणे या शहात्तर किलोमीटर लांबीचा टप्पा लवकरच वाहतुकीसाठी खुला होईल. या महामार्गालगत ॲग्रो लॉजिस्टिक हब विकसित केले जाणार असून त्यात कोल्ड स्टोरेज, ग्रेडिंग, पॅकिंग व निर्यात हाताळणी केंद्राच्या प्रमुख सुविधा पुरवण्यात येतील. याचा लाभ प्रामुख्याने विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना होईल. वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पात्रादेवी हा सातशे साठ किलोमीटर लांबीच्या शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपये किमतीच्या महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाची कारवाई प्रगतीपथावर आहे. मुंबई पुणे द्रुतगती मार्गावरील खोपोली ते खंडाळा या लांबीतील मिसिंग लिंक प्रकल्पाचं काम ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. यामुळे प्रवासाचा वेळ आणि इंधन या दोन्हीच दोन्हीत बचत होईल आणि वाहतूक कोंडीतून देखील नागरिकांची सुटका होईल. मुंबई उपनगर परिसरातील वाहतूक गतिमान व्हावी यासाठी वर्सोवा ते मढ खाडी पूल, वर्सोवा ते भाईंदर किनारी मार्ग, मुलुंड ते गोरेगाव, ठाणे ते बोरिवली.